नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रोजगार माझाच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, भारतातील सगळ्यात मोठा जो जॉब मिळतो तो मिळतो भारतीय रेल्वेमध्ये आणि अशाच आपल्या भारतीय रेल्वेच्या सेंट्रल रेल्वे विभागामध्ये ITI झालेल्या उमेदवारांसाठी एक नोकरीची सुवर्ण संधी आहे. तर मित्रांनो, त्याबद्दलची ॲडव्हर्टाइजमेंट आपण या व्हिडिओमध्ये पाहतोय. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जर तुमचा ITI झाला असेल तर मध्य रेल्वे तुम्हाला शिकाऊ उमेदवार म्हणजेच ट्रेड अप्रेंटिस पदांसाठीची या ठिकाणी ओपनिंग घेऊन आलेलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे 12 ऑगस्टपासून आणि अर्ज करण्याची तुमची लास्ट डेट असणार आहे 11 सप्टेंबर 2025 पर्यंत. तर मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण माहिती आपण घेतो, त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जागा खूप जास्त असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी अप्लाय करायच्या टोटल या ठिकाणी 2418 जागांसाठीची भरती या ठिकाणी निघालेली आहे. ओके, मोड ऑफ सिलेक्शन कसं आहे, तर आता या ठिकाणी तुम्हाला कुठलाही पेपर वगैरे द्यायचा नाही आहे. डायरेक्टली तुमचे जे 10वीचे मार्क्स असतील आणि प्लस ITIचे मार्क्स असतील, ह्या मार्क्सच्या बेसिसवरती पॅनल तुम्हाला शॉर्टलिस्ट करेल आणि या ठिकाणी तुम्हाला ऑफर लेटर प्रोव्हाइड केलं जाईल. सब्जेक्ट जर पाहिले तर ऑल सब्जेक्ट या ठिकाणी विचारात घेतले जातील. ओके, बेस्ट 5 सब्जेक्ट या ठिकाणी बेसिकली त्यांनी दिला आहे तो नियम, बट आपण खाली येऊया, बाकीची माहिती आपण इम्पॉर्टंट पाहूया. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर जे काही रेल्वेचे क्लस्टर्स आहेत याच्यामध्ये मध्य रेल्वेचे क्लस्टर्समध्ये प्रामुख्याने मुंबई आहे, Bhusawal आहे, पुणे, Nagpur, Solapur इत्यादी क्लस्टर असतात. याच्यामध्ये खूप सारे युनिट आहेत. तर त्याच्यामध्ये कॅरेज आणि वेपन असेल, कल्याण डिझेल शेड आहे, कुर्ला डिझेल शेड आहे, त्याचबरोबर बाकीचे पण डिफरंट शेड असतात. ओके, इलेक्ट्रिक लोको शेड असेल, इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह वर्कशॉप असेल, ओके, CEW चं वर्कशॉप असेल, TMW Nashik रोडमध्ये एक वर्कशॉप आहे, त्यानंतर पुण्यामध्ये पण आहे diesel loco shed, electric loco shed आहे, नागपूरमध्ये पण सेम आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला बेसिकली ह्या डेपोमध्ये तुम्हाला या ठिकाणी जॉबच्या संधी या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. तर या ठिकाणी जर व्हॅकन्सी पाहिल्या तर मुंबई क्लस्टरसाठी तुम्ही जागा पाहू शकता मित्रांनो. टोटल जागा आपण पाहिल्या तर 258 जागा या ठिकाणी असतील. कल्याणमध्ये जागा असणार आहे 50 जागा. कुर्लामध्ये जर आपण पाहिलं तर कुर्लामध्ये पण 60 जागा असतील. त्यानंतर कल्याणमध्येच पण दुसरं एक शेड आहे, त्याच्यामध्ये 124 जागा आहेत. तुम्ही जागा पाहू शकता आणि ट्रेड पण पाहू शकता मित्रांनो. बेसिकली ITIचे सगळे ट्रेड या ठिकाणी अप्लाय करू शकतात. Fitter, welder, carpenter, painter, okay, refrigeration आणि एअर कंडिशनिंग, त्याच्याबरोबर हीट इंजिन असेल, इलेक्ट्रिशियन असेल, इलेक्ट्रॉनिक्स असेल, मेकॅनिक्स असेल, वेल्डर असेल, सगळ्या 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 ट्रेडसाठी जागा आहे मित्रांनो. ऑलमोस्ट सगळे ट्रेड ठिकाणी एलिजिबल आहेत, वेल्डिंग वगैरे, ओके, इन्स्ट्रुमेंटेशन असेल, त्याचबरोबर टर्नर वगैरे असेल, सगळ्यांना जागा या ठिकाणी जागा पाहू शकता. जागा पण खूप जास्त आहे. तुमच्या जवळचं जे आहे परळचं एक आहे, परळला पण जागा आहे मित्रांनो. परळला I think 303 जागा आहे. त्यानंतर माटुंगाला पण जागा आहे, 547 जागा असतील.
त्याच्यानंतर भायखळाला पण जागा आहेत. त्याच्यानंतर भुसावळमध्ये जर आपण पाहिलं तर भुसावळमध्ये पण जागा आहेत. पुण्यामध्ये पण खूप साऱ्या जागा आहेत मित्रांनो. जागा मी तुम्हाला प्रत्येक एक्सप्लेन करत नाही आहे. एक वर्षाचं तुमचं ट्रेनिंग पिरियड या ठिकाणी असणार आहे. त्या ट्रेनिंग पिरियडमध्ये तुम्हाला सॅलरी पण प्रोव्हाइड केली जाईल, ज्याला की आपण Stipend म्हणतो. ओके, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. ओके, ॲप्लिकेशन फी जर आपण पाहिली तर जे जनरल वगैरे आहेत त्यांना ₹100 फी आहे. SC ST वाल्यांना कुठली या ठिकाणी फी नाही आहे, फ्री ऑफ कॉस्ट अप्लाय करू शकता. ओके, त्यानंतर खाली या ट्रेडच्या बद्दलची माहिती या ठिकाणी आहे. तुम्ही फिजिकली फिट वगैरे असणं आवश्यक आहे. तुम्हाला काही आजार असेल तर अप्लाय नका करू बेसिकली. त्यानंतर डॉक्युमेंटमध्ये पाहिलं तर 10वीचं डॉक्युमेंट तुमचं लागतं या ठिकाणी, 10वीचं सर्टिफिकेट पाहिजे. त्यानंतर कास्टमधनं अप्लाय करायचं असेल तर कास्टचा तुमच्याकडे सर्टिफिकेट वगैरे असणं आवश्यक आहे. त्यानंतर ऑल सेमिस्टरचे सर्टिफिकेट पाहिजे तुमच्याजवळ. ओके, ITIचं बेसिकली पाहिजे सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेट पाहिजे, डिसेबिलिटी असेल तर डिसेबिलिटीचं पण सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. लास्ट डेट आपण पाहिली तर 11 सप्टेंबर या ठिकाणी डेट असणार आहे. ₹7,000 पर मंथ तुम्हाला या ठिकाणी Stipend मिळेल. माहिती Stipend थोडंसं कमी आहे, परंतु रेल्वेच्या नंतर काही संधी निघल्या तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिलं जाऊ शकतं. असं कन्फर्म नाही पण दिलं जाऊ शकतं, हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. ॲग्रीमेंट ऑन ट्रेनिंग एक वर्ष तुम्हाला ॲग्रीमेंट करावं लागेल. ओके, काही डाऊट असतील तर तुम्ही helpdesk.rrc.cr@gmail.com ह्या ईमेलवरती मेल करून तुम्हाला अतिरिक्त माहिती मिळवू शकता काही पाहिजे असेल तर. नसेल पाहिजे तर हा व्हिडिओ तुम्हाला सफिशियंट आहे. याच्यामध्ये काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि मित्रांनो, चॅनल असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.